सुप्रियाला होती. हे सगळं चुकीचं आहे. काही काय म्हणतोय? अरे दोन्ही पोल मिळून दोन्ही पोल मिळून तेराशे पासष्ट मताचं मी सांगतोय. गावनिहाय झालेलं मतदान एक हजार आठ होतं आणि त्याच्यातनं हे बायफर्केशन त्या ठिकाणी होतं. त्याच्यामुळं मी म्हणलं पानसरवाडीकरांना जाऊन जरा नमस्कार करावा, काय फरक पडला तर पडला. त्या कर नाही, बरोबर आहे, पण ते बटन दाबताना पण सगळ्यांनी दाबलं तर मला त्याचा उपयोग होईल. अशी माझी माझ्या मायमाऊलींना, माझ्या भगिनींना, आमच्या सगळ्या वडीलधाऱ्यांना, माझ्या तरुण सहकाऱ्यांना विनंती आहे. आणि पुढची अजून राहिलेली कामं देखील, खरं तर आता बोलू नये, पोपटला सभापती मी केला. मी सगळे गेले तीस वर्ष मामाला उपसभा उपाध्यक्ष, जिल्हा परिषदेचा अध्यक्ष. याला माझं काय झालंय, मी ज्यांना पदं दिली ना तीच माझ्या विरोधात गेली आणि ज्यांना नाही दिली ती झाली ना ती ती राहिली. काही अपवाद सोडून द्या, परंतु जिऱ्यात भागात जरा तसंच झालंय. तर याच्यातला गमतीचा भाग जाऊ द्या. पण होय तेच सांगितलं. अरे मागाशी काय हे गाडीतला स्टॅम्प आहे रे, त्याला लिहून देतो, त्याला लिहून देतो. अरे सांगितलं ना बाबा, तरुणांनो यावेळेस तुम्ही मला साथ द्या, मी तुम्हाला संधी देतो, काय त्या ठिकाणी करू नका. एक आहे बारामतीची ओळख आणि उद्याच्या का, कामा काळामध्ये बारामतीला पुढे नेण्याचं काम हे कोण करू शकतो ह्याचा नीटपणे विचार त्या बाबतीमध्ये करा. हे आपल्याला सांगायला मी आज आवर्जून आलोय. पुढेही बऱ्याचशा ठिकाणी जायचंय. आज माझ्या मायमाऊली पण इथं आल्या, तुम्ही पण सगळेजण आला आणि बाकीचे पुढारी काय माझ्या बरोबर जास्त येऊ नका. ती पुढारी माझ्या जवळ बघितले की समोरची लोक आट्याच घालतायत. आणलं का यांना, आणलं झालं ते माझा तुमचं, तुम्ही तुम्ही तुमची कामं करा, कुणी माझ्या बरोबर येऊ नका. ज्या त्या गावातली लोक ज्या त्या गावात राहतील आणि त्या पद्धतीनं मी काम करतो. कारण मला चार गावं उरकायची, पुन्हा मला हेलिकॉप्टरनी मोहोळला जायचे, मोहोळवरून जुन्नरला जायचे, खेडला जायचे, देवळाला जायचे, नाशिकला जायचे, पुन्हा रातोरात परत यायचंय. सध्या काम चाललंय, पण त्याच्यातनच वेळ काढून एकदा आपल्याला येऊन भेटावं, आपल्याला सगळ्यांना नमस्कार करावा आणि घड्याळाच्या चित्राचं पहिलंच बटन आहे ते दाबावं. शेवटची सभा तर होणारच आहे, परंतु आत्ताच वेगवेगळ्या प्रकारच्या माहिती येत आहेत की खरंच बारामतीमध्ये आजपर्यंत एवढ्या निवडणुका आपण लढवल्या, पण वेगळे प्रकार कधी बारामतीमध्ये घडत नव्हते. आता मात्र फार चुकीचे प्रकार, चुकीचे.
तर भावनिक राजकारणाला बळी पडू नका असं अजित पवार म्हणतात. त्यासोबतच त्यांनी आपल्या खास शैलीमध्ये मतदारांना आवाहन सुद्धा केलंय.